महाराष्ट्राची आवाज वंचितांचा या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आहोत M S C B office जवळ नवी मुंबई ऐरोली येथे. तर आपण जयभीम नगर रबाळे येथे काही एम एस सी बीच्या केबल संदर्भात काही प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष किशोर अवसरमलजी आणि नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष विक्रांतजी चिकणे आणि सचिन पुटगे आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. की साहेब, तुम्ही जे केबलच्या प्रश्नासंदर्भात जे एम एस सी बी मध्ये जे आले आलेले आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काय माहिती द्या?
काय माहिती का, अं, भीमनगर रबाळे या ठिकाणी स्लम एरिया आहे आणि त्या ठिकाणी रस्त्याच्या साईडनी जी नाली आहे त्या नालीमधून सर्व एम एस सी बीचे केबल त्या ठिकाणी आहेत आणि ते केबल आतमध्ये असल्यामुळं पाणी सरळ जात नाही, त्याच्यामुळं बाहेर रस्त्यावर सांडपाणी तसंच ड्रेनेज, संडासचं पाणी, कंपनीचं पाणी हे सर्व रस्त्यावर येते आणि ते थोड्या प्रमाणात नसून जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे तिथलच्या राहणाऱ्या नागरिकांना त्याचा अत्यंत खूप त्रास होतोय. त्याच्यामुळे कित्येक नागरिक त्या ठिकाणी आजारी देखील पडलेत. याचा पाठपुरावा सचिन पुटगे गेले दीड वर्षे करतायत, त्यांच्यासोबत मी पण आहे आणि आम्ही बऱ्याच म्हणजे दीड वर्ष झाला आम्ही सातत्याने पत्रव्यवहार महानगरपालिकेला देखील केलाय. तर त्यांनी सांगितलं हा आमचा प्रॉब्लेम नसून एम एस सी बीचा प्रॉब्लेम आहे. तर एम एस सी बी कडे आम्ही या ठिकाणी आता आलो होतो. ज्यावेळेस आता हा सर्व प्रॉब्लेम सचिनने आम्हाला सांगितला की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आता तुम्ही सोडवा, तर आम्ही या ठिकाणी दळवी साहेबांना भेटलो. तर त्यांनी आम्हाला सुरुवातीला तर उडवा उडवीचे उत्तरं दिले, नंतर म्हणले बघतो, चेक करतो, परंतु त्यांना ज्यावेळेस आम्ही धारेवर धरलं त्यावेळेस त्यांनी ती सगळी फाईल चापायला सुरुवात केली आणि म्हणले तात्काळ उद्या त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यातून काहीतरी सोल्युशन काढलं जाईल आणि आता लगेच अधिकारी त्या ठिकाणी पाठवतो असं बोलले. तर आम्ही आता त्या ठिकाणी जाणार आहोत. तुम्हाला स्पॉटची आता पण सर्व हकीकत दाखवतो की रस्त्यावर कशाप्रमाणे पाणी वाहतंय, सगळं सांडपाणी, घाण पाणी.
आपल्या बरोबर रबाळे भीमनगर येथील पत्रकार सचिन पुटगे आहेत. त्यांनी या प्रश्नावर जे आवाज उठवलेले आहेत, तर त्यांचं काय म्हणणं आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगा?
आज आज आम्ही एम एस सी बी ला आलोय. दो सात सात चार दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिकेने एम एस सी बी ला आणि लेटर दिलेला. त्यानंतर चार तारीख चार एप्रिल दोन हजार चोवीस ला परत महानगरपालिकेने एम एस सी बी ला लेटर दिलं. त्या त्यानंतर कुठलाही एम एस सी बी वाला आणि ऑफिसर असो किंवा वायरमॅन असो त्या ठिकाणी येऊन पाहणी केली नाही. अक्षरशः बघत असाल तर की त्या महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना का तिथं घाण काढताना त्रास होतोय, तिथं वायर तुटलेले आहेत, काही जर झालं तर एम एस सी बी जिम्मेदार आहे.
बहुजन आघाडीचे नवी मुंबई उपाध्यक्ष विक्रांतजी चिकणे आहेत, त्यांचं पण म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया आपण. काय सांगाल साहेब?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आता तुम्ही बघितलाच आहे तो विषय, गटराचं सांडपाणी आहे, त्यामध्ये वायरी तुंबलेल्या आहे. तिथे स्थानिक ना नागरिकांना खूप मोठ्या प्रश्नातून जावं लागत आहे. तिथे करंट लागण्याची शक्यता आहे, मच्छरांची पैदास होत आहे, तिथून विषबाधा या रोगराई वाढण्याचा मोठा प्रश्न आहे. सध्या आता दळवी सरांकडे हा विषय मांडलेला आहे. दीड वर्ष झाले आपले अवसरमल साहेब आणि सचिन पुडके साहेब हा विषय हाताळतात, पण ते टा टाळाटाळ करत होते. आज आता तो विषय आपण परत मांडलेला आहे आणि त्यांनी तात्काळ तिथे अधिकारी पाठवला आहे आणि त्यांना आम्ही या भाषेत इशाराही दिला आहे की लवकरात लवकर ते काम झालं पाहिजे, नाही तर वंचितच्या स्टाईलनी तुम्हाला आम्ही आंदोलन करून हे करू.
खूप धन्यवाद. तुम्ही गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा या न्यूज चॅनलची आपण संपर्क साधणार साधला. त्याचबरोबर संघर्ष न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न आहे की एम एस एम एस सी बीचा जो भोंगळ कारभार आहे तो वंचित बहुजन आघाडीचे जे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष आहेत तर त्यांच्याकडून हा ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तर बघूया, असंच बघत राहा गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा.